नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. वित्त मंत्रालयाने PF व्याजदरात केली वाढ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, वित्त मंत्रालयाने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या सामान्य भविष्य निधी म्हणजे GPF आणि इतर तत्सम भविष्य निधी योजनांसाठी जुलै सप्टेंबर तिमाहीसाठी 7.1% व्याजदर जाहीर केला आहे. सर्वसाधारण माहितीकरिता हे जाहीर केले जाते की 2024 आणि 25 या वर्षासाठी सामान्य भविष्य निधी आणि इतर तत्सम निधी योजनांच्या सदस्यांच्या क्रेडिटवरील संचयावर 1 जुलै 2024 पासून 30 सप्टेंबर 2024 पर्यंत 7.1% दराने व्याज मिळेल. हा दर 1 जुलै 2024 पासून लागू असेल, असे वित्त मंत्रालयाने 3 जुलै रोजी जारी केलेल्या परिपत्रकात म्हटले आहे. तर मंडळी, कोणत्या योजनांना याचा फायदा होणार आहे जाणून घ्या. ज्या योजनांना जुलै सप्टेंबर तिमाहीसाठी 7.1% व्याजदर मिळेल, त्यामध्ये सामान्य भविष्य निधी, योगदान भविष्य निधी, अखिल भारतीय सेवा भविष्य निधी, राज्य रेल्वे भविष्य निधी, सामान्य भविष्य निधी आणि भारतीय शस्त्रागार विभाग भविष्य निधी समाविष्ट आहेत. तर लहान बचत योजनांमध्ये कोणते बदल होणार आहे जाणून घ्या. केंद्राने जुलै सप्टेंबर तिमाहीसाठी लहान बचत योजनांच्या व्याज दरामध्ये कोणताही बदल केलेला नाहीये. वरिष्ठ नागरिक बचत योजना SCSS साठी व्याजदर 8.2% असून राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र NSC साठी व्याजदर 7.7% राहील. वित्त मंत्रालयाच्या या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि इतर संबंधित योजनाधारकांना याचा फायदा होणार आहे. व्याजदरात केलेल्या या बदलामुळे त्यांच्या बचत आणि गुंतवणुकीवर सकारात्मक परिणाम होणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.